महाविकास आघाडीमध्ये आता सगळं काम एकदम बिघाडी झालेले म्हणू किंवा सगळं त्यांचं सैराट झालेलं असं पण म्हणू, काय त्यांच्याबद्दल काय बोलावं. सगळे एकमेकाविषयी भांडतायत, बोलतायत, एकमेकाला दोषारोप देत आहेत, एकमेकावर आरोप करतायत. एल एल बी आहेत, वकील आहेत, त्यामुळे ते कुठे कोणाला पाठीशी घालणार नाहीत याची आपण
भाऊ, संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख टॉवरवर चढून आंदोलन करत आहेत. आता कारवाई करावी या मागणीसाठी गावकरी पटत आहेत आणि गावकरी वरून उड्या मारण्याची धमकी देत आहेत.
मला वाटतं तिथे प्रशासन आहे, ते योग्य काळजी घेईल, योग्य त्या ठिकाणी कारवाई करतील, निर्णय घेतील.
सक्षम सक्षम असलेल्या आर्थिक सक्षम आर्थिक सक्षम असलेल्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ नये आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात, असं आवाहन छगन भुजबळ यांनी काल येवला मतदारसंघात केलं. तर नेमकी शासनाची काय भूमिका?
मी काय ऐकलं नाही, काय म्हणाले भुजबळ साहेब? मी काल शिर्डीला होतो, त्यामुळे मला
बहिणींनी स्वतःहून पैसे जमा करावे,
ज्या नियमबाह्य आहे त्यांनी त्या योजनेतनं लाभ घ्यायचा नाही असं स्वतःहून पुढे येऊन सांगावं असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, याच्यापूर्वी जे पैसे गेले ते गेले, याच्या पुढे तरी असं नको व्हायला. हे त्याच्यात नाही लाभात बसत, त्यांनी स्वतःहूनच स्वतःचा अर्ज काढून घ्या,
असं मागे घ्यावा असं
मी माहिती घेतो काय
मुंबई महापालिकेच्या मुंबई महापालिकेचे जे रुग्णालय आहेत त्या ठिकाणी औषधांचा पुरवठा पूर्णपणे खंडित झालेला आहे. वितरकांनी त्या ठिकाणी औषध पुरवठा दिलेला नाही कारण त्यांची थकबाकी आहे. या संदर्भात नेमकं काय शासनाच्या वतीनं त्यांना अपेक्षित आहे?
गेल्याच बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये मी हा विषय सुद्धा मीच मांडलेला होता की काही दिवसापासून तिथे ऑपरेशनही होत नाहीये, कार्डिओ सगळे ऑपरेशन, विशेष करून हार्टचे ऑपरेशन वगैरे तसे मोठे ऑपरेशन होत नाही, काही थकबाकी झालेली आहे, निश्चित आहे. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणी कमिशनरशी संपर्क साधून त्यांना सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं आता हे सुरळीत झालेलं असेल, नसेल झालं तरी पण मला वाटतं या दोन तीन दिवसामध्ये कुठेही कोणाची थकबाकी राहणार नाही अशी काळजी शासन घेईल.
भाऊ, प्रतिमा खराब होऊ नये अशा पद्धतीचं कुठलंही काम वक्तव्य करू नका असं काल अमित भाईंनी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. नेमकं काय या बैठकीत सांगण्यात आलं, नेमकं काय कोणाकडे इशारा होता?
मी व्यवस्थेमध्ये होतो थोडं, त्यामुळे मला
नाही, बैठक हॉटेलला त्यानंतर जी बैठक झाली त्या बैठकीला तुम्ही होता. त्या बैठकीमध्ये अमित शहानी असं म्हटलंय का की सरकारची प्रतिमा खराब होणार नाही त्यामुळे अशा काही सूचना
ते सांगण्याची गरजच नाही मला वाटतं. पण अमित भाईंनी सांगितलं तर त्यात वावगं काय? सरकारची प्रतिमा खराब होईल कोणी स्टेटमेंट करू नका परस्पर, म्हणजे चुकीचं काय सांग. आमची जबाबदारी आहे, तसं आमच्या वरिष्ठांची सुद्धा आम्ही पण खाती सुद्धा देतो की बाबा काही स्टेटमेंट करू नका, त्या वाजता बोलू नका, आपल्याला जेवढी माहिती आहे किंवा आपल्या खात्याशी संबंधित तेवढंच बोला, तर चुकीचं काय?
पण आगामी
लेखामध्ये आप आणि काँग्रेसचा जो काही वाद दिल्लीमध्ये सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आपला देशद्रोही ठरवण्याचं काम काँग्रेस करतंय, असं करू नये अशा स्वरूपाचा त्यामध्ये सूचक इशारा सामनातला देण्यात आलाय आणि एक प्रकारे काँग्रेसवर टीका देखील सामनातून केली.
मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये आता सगळं काम एकदम बिघाडी झालेले म्हणू किंवा सगळं त्यांचं सैराट झालेलं असं पण म्हणू, काय त्यांच्याबद्दल काय बोलावं. सगळे एकमेकाविषयी भांडतायत, बोलतायत, एकमेकाला दोषारोप देत आहेत, एकमेकावर आरोप करतायत. ते आता सोबत राहणार नाही हे सूर्यपक्ष इतकं स्वच्छ आहे. त्यांची महाविकास आघाडी तर सगळी तुटलेली आहे, म्हणजे दुसरे इथे राज्यातलेच नाही, देशभरामध्ये, अगदी पश्चिम बंगालपासून बघा, सगळेच बघा. त्यामुळे मला असं वाटतं की क्षणिक थोडा आपापले कुटुंब वाचवण्यासाठी तिथे आघाडी होती, पण आता त्यांनी बघितलं देशभरामधून त्यांना कोणीही प्रतिसाद मतदार देत नाही, सगळी अतिशय दैनावस्था त्यांची झालेली आहे. ते राज्यामध्ये तर विचारूच नका काय झालं, तुम्हाला माहिती आहे कसं चाललेलं आहे. मला वाटतं की ती आता आघाडी राहिलेलीच नाही, त्यामुळे आता सगळे ते वेगवेगळ्या निवडणुका लढवतील आणि निकाल आपल्या समोर येतील.
हो, आगामी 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 महापालिका आगामी महापालिकाच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये महायुती एकत्र लढणार किंवा कसे?
विधानसभेच्या विधानसभेच्या निवडणुका मात्र
कारण आता नाशिकमध्ये शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते अनेक बाहेरच्या लोकांना घेत आहेत, जेणेकरून त्यांचे पॅनल पूर्ण व्हायला, त्यामुळे भाजपमध्ये अस्वस्थता आहे की आपल्या जागा कमी होतील.
म्हणजे तो हा ज्या त्या पक्षाचा प्रश्न आहे, कोणी कोणाला घ्यावं, कोणी कोणत्या पक्षामध्ये जावं, त्याला कोण थांबू शकतं, कोणी कुठे जाऊ शकतं, पण आम्ही तर लढणार आहोत. आणि अजून युती, महायुतीचं काय, युतीचं काय, या संदर्भामध्ये तुमच्या आता अध्यक्ष बावनकुळे जे आहेत, कार्याध्यक्ष आहेत, आता चव्हाण सर आहेत, रवीजी किंवा आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, हेच त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील, ते सांगू शकतात.
असं काय
पण कार्यकर्त्यांचा आग्रह आहे स्वबळावर लढावं महापालिका. भाजपा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे स्वबळावर लढावं.
चौदाला
त्या बाबतीत नेते विचार करतील.
आतापर्यंतच्या प्रत्येक निवडणूक स्वबळावर लढली, त्यामुळे यावेळेस तसंच करावं असं मागणी पुढे.
तेच आहे, त्या बाबतीत आमचे वरिष्ठ नेते निर्णय करतील.
भाऊ, एम एस आर डी सी ने शक्तीपीठ महामार्गासाठीची परवानगी मागितलेली आहे पर्यावरण मंजुरीसाठी केंद्र सरकारला. शक्तीपीठ महामार्ग कधीपर्यंत काम सुरू होईल?
नाही तर काम करायची परवानगी घेणं थोडं चुकीचं असतं. मला असं वाटतं माझ्याकडे तो विषय आलेला आहे. तर मी पुढच्या आठवड्यात आता आम्ही कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी आम्ही आता ज्या ठिकाणी कुंभ सुरू आहे त्या ठिकाणी आम्ही जातो आहोत. तिथे दोन तीन दोन तीन दिवस जाऊन सगळे अधिकारी घेऊन तिथे आम्ही पाहणी करणार आहोत. किंवा तर खूप सुंदर नियोजन आज उत्तर प्रदेशमध्ये कुंभच्या ठिकाणी केलेलं आहे. मला असं वाटतं की आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहणी करू, काय काय आपल्याकडे करण्यासारखं आहे चांगलं, त्यातून आम्ही तेही घेऊ. आणि आपण जे म्हणालात त्या संदर्भामध्ये पर्यावरणाचं थोडंसं अडचण आहे, पण दिल्लीला आम्ही एक बैठक त्या संदर्भामध्ये करणार आहोत कुंभाच्या बाबतीमध्ये. बहुतेक या पाच सहा दिवसातच होईल आठवडाभरामध्ये. ते लवकरात लवकर हा आपण जो प्रश्न आहे तो मार्गी लावू.
भाऊ तपोवनातले भाऊ तपोवनातले जे मागच्या प्रमाणातले त्यांच्याच भूसंपादनाचे पैसे अजून मिळालेले नाही.
वाकड्या
एक एक मिनिट काय?
मागच्या कुंभमेळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या होत्या तेच शेतकरी अजूनही पैशासाठी हे करतायत आणि दुसरीकडे आपण सिंहस्थाची तयारी करतोय.
कार्यकर्त्याकडे
अं, ज्या शेतकऱ्यांना अद्याप त्यांचा मोबदला मिळाला नाही, अनेक वेळा ते मुख्यमंत्र्यांना भेटले, फडणवीसांनाही भेटले.
खरं कुंभमेळ्यासाठी ज्या जमिनी आपण अक्वायर करतो त्यांना पैसे दिलेच गेले पाहिजे, या मताचा मी पण त्या ठिकाणी आहे. दिले गेले पाहिजे. वर्षानुवर्षे जमीन आपण त्याच्या घेतलेल्या आहेत, पण मधल्या काळामध्ये काही त्यांना सोडून दुसऱ्या लोकांनाही पैसे दिले गेलेत.